मनोज धनंगे पाटला काल टीका केली तुझी महाराष्ट्रातली तमाम शिवभक्त मावळे काय लायकी हे तुझ्या मोदी तुला राज्यसभेची उमेदवार नाही भविष्यात तुला ग्रामपंचायतची सुद्धा उमेदवार मिळणार नाही आणि जरी मिळाली तर तुझी लायकी मध्य पटीकने तमाम मराठा समाजाने महाराष्ट्रातले तमाम मावळे दाखवून देतील छत्रपती शिवाजी महाराज तो मराठा संघर्ष होता मनोज जरंगे पाटील आज जीवानिशी मराठा समाजाच्या गोरगरीब लेकर तडफडतोय आणि याच मराठा केंद्रीय मसनेर असणारा मंत्री असणारा कोंबडीचोर नारायण राणे त्यांनी जे मनोज चरांगे पाटलाबद्दल वक्तव्य केलंय त्याचा निषेध या मंडळाच्या तमाम मावळी तातडीने करून दिलाय याची लायकी काय हे दाखवून दिली ह्याच्यावर लहान मुलाचं मूत्र विसर्जन त्याला लघुशंका करून त्याच्यावर चपल्यानं जोड मारून त्याच्यावर पान खाऊन थुंकून त्याची लायकी दाखवून दिली आहे मोदी साहेबांनी मी ओळखलं की याला राज्यसभा देण्यात पॉईंट नाही कारण ह्याच्यामुळे पक्षाचीच बदनामी होईल म्हणून त्याला राज्यसभा मिळाल नाही आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आज एवढं मोठं मराठा पाच कोटी मराठा नेतृत्व करणारा मनोज जरंगे पाटलाकडे कर दुर्लक्ष करून आज मीडिया सुद्धा राज्यसभेच्या बातम्या ओळखत आहे मोदीची गॅरंटीच्या जाहिराती सुटले सगळी काढ पण सोशल मीडिया ह्या मावळ्यांची एवढी स्ट्रॉंग आहे की घराघरापर्यंतची माईल एका आज बघालेत की आमचा नेता गरीब घरातला मनोज जरंगे पाटला ज्या पद्धतीने आज तुम्ही दाखवताय ज्या पद्धतीने ती दखल सरकार घेत नाही त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातले मराठे उद्यापासून रस्त्या रस्त्यावर रास्ता रोको करणार आहेत सरकारला विनंती आहे लवकरात लवकर त्याच्या जीवाला जर काय धोका पोचला तर तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय हा मावळा शांत बसणार नाही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे लवकरात लवकर मागण्या मान्य करा आणि म्हणून पथाचे उपोषण सोडवण्यासाठी सगळी ताकदपणाला लावा पण त्याच्या जीवाला जर धोका झाला तर सरकार म्हणून विरोधी पक्षाचे असतील सत्ताधारी असतील तुमची काय खैर केली जाणार नाही माझी विनंती आहे आम्ही विनंतीत बोलतोय आमचा इतिहास शिस्तीचा आहे आतापर्यंत जेवढे मोर्चे निघाले जेवढे आंदोलन झाले ते शिस्तीत केले आमच्या नेत्यानं कुठल्याही जातीच्या समूहाचा कधीच आणि आज तडफडत असताना हे राज्य सरकार बघत बसलंय सरकारचा एकही प्रतिनिधी आतापर्यंत दखल घ्यायला गेलेला नाही हे अतिशय दुर्दैवाची घटना आहे या, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असताना याला एक दुःखद झालं असे आहे की आमचा नेता एकतर मराठा समाज नेता म्हणून कुणाला स्वीकारत नाही आणि स्वीकारलेल्या नेत्याला हे राज्य सरकार दुर्दैवी की मराठाचा मुख्यमंत्री आहे मराठ्याचा एक मुख्यमंत्री आहे आणि ते दखल घेत नाही अतिशय दुर्दैवाची बाबा आहे त्या सर्व सरकारच्या मंत्र्याचा त्यांचा निषेध करतो आणि लवकरात लवकर म्हणून रंगपटनांच्या तब्येतीत सुधारणा हो व्हावी अशी विनंती आणि प्रार्थना करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय महामंडळाने आज आता आपण इथं पाहिलं ही शिवाजी शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर इथं आलंच आमचे संघर्ष होता आदरणीय मनोज जनगे पाटील साहेबांबाबत अपशब्द बोलल्या चोर नारायण राणे यांचा आम्ही इथं जाहीर निषेध केला चपली आंदोलन केलं नारायण राणे यांनी राज्यसभेत तिकीट मिळण्यासाठी मराठा समाजाच्या नेत्यांना मराठा समाज संघर्ष अपशब्द वापला आणि मोदी त्या साहे ओळखलं आणि नरेंद्र मोदींनी तुला तुझी लायकी दाखवली तुम्ही तिकीट दिलं आहे आणि भविष्यात तुला ग्रामपंचायत तिकीट देणार नाही भाजप भाजप तुला कधी तुझा वापर करून तुझं सोडून दिले तुझे संपले तुझे मंत्रिमंडळातले नऊ दिवस संपले तुला वापर करून भाजपने सोडून दिले आणि तू समाजाचा तिरस्कार झालाय समाजात तुझ्या बाबतीत विरोधात राहिलाय तुला समाज तुझी जागा आणि तुझ्या दोन पोरांना तुझं जागा दाखवल्याशिवाय समाज राहणार नाही असा आम्ही तीन निषेध करतो आणि तुझा मनो प्रार्थना करतो की दादा पट्टाला प्रकृती सुधारणा होऊ दे त्यांना दीर्घ होऊ दे असा मराठा समाज नेता मिळाला त्यांचा आम्ही विद्यार्थ्यांनीही प्रार्थना करतो जय जय